हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र, सुप्रभात. आज सकाळी सकाळी आले कारण थोडं कामाचा लोड कमी आहे, स्वयंपाक नाही म्हणून. आणि हा आमचा रजनीश बॉय इथेच भेटला आहे. हा पहा आमचा रजनीश बॉय. इथं अनेक लोक येतात पण लेकरांची कोणी काळजी घेत नाही. तर चला, लोकांपाशी आपलं काही नाही, आपण आहोत म्हणून एक लक्षात ठेवा, जसे कर्म करा तसे फळ मिळतं. अनेक लोक यांना येतात जाता मारतात, खूप त्रास देतात. घ्या. दुसरा हिरो होतो. चल ये, ये लवकर, चल ये. थांब थांब थांब, सावकाश, गाडी येते, ये ये. हा एक आमचं दुसरं. थांबा. Good boy. चला बाय. हॅलो प्रियंका भी अभी जा. चलो खा लो, आ जाओ. चल मी जाते, ये बाबू. ए इथं ठेवलंय, मी जाते, कोणी येत नाहीये. ते येत नाही, इकडनं ट्रक वगैरे येतात ना, त्यांना असं वाटतं की यांनाच पकडायला गाड्या येतात आणि मग घाबरून पळ. इकडनं ये, ये गाडीच्या इकडनं ये, असं आहे बघ, इकडनं ये. आणि इथं ठेवले दोघं जण. प्रियांका चल ये, ये लवकर, खातील ये, चल ये, मला वेळ नाही थांबायला, जाते मी. चला खावा, चले चले. ब्राउनी तुला नंतर देते हा. चल ये, खा रे, खा रे, खा पटकन, तू खा पटकन, तू खा, खा तू पटकन, तू खा ना, मी देते त्याला नंतर. खा खा, ये ये, तू खा, खा तू खा.
त्याचा व्हिडिओ काढताय का?
अहो त्याला दिसत नाहीये ना, बघू आता काय.
हो का?
तो जवळ येत नाही.
दिसतंय ते हे झालं.
तो आहे ना, त्याच्या फक्त स्मेलनी जवळ येतोय, दोन्ही डोळे त्याचे पूर्ण.
ते काय खातोय पिशवीतलं? इकडे या बाजूला.
सर मागे जॉय. ऊन खूपच आहे. आज आम्ही सकाळी सकाळी आले, कारण थोडं काम असलं की मग सकाळी येऊन जाते. ब्राउनी शांतपणे शांत चित्तेने खायचंय, नो मस्ती नो घाई. काय थांब थांब जरा, पेपर ठेवू देत. खायलाच द्यायला आले मी तुम्हालाच, त्यामुळे थोडं शांत चित्तेने खावा. थांब ब्राउनी, ब्राउनीच म्हणते. जॉय थांब, जॉय एक मिनिट थांब बेबी. गुड बॉय ना तू. अरे बापरे, हे बघा, हे असते असं आमचं. हे आहेत आमची लेकरं. अजून आमचा रॉकी नाही आलेला, तर काय माहिती सकाळी सकाळी तो येतोय की नाही. किती गुड बॉय ना ब्राउनी, तू गुड बॉय. ही आहे बघा चिनी चाय आणि तो माझा जॉय. चला हे जॉय ये इकडे, पाणी देते 2 मिनटं थांब, पाणी ठेवणार आहे तिकडे पाण्यासाठी. डबे ठेवलेत पण गायब झालेत काय काय. चला हाय का, हाय का, हे काय अशा उड्या मारून खातात का तुम्ही? एवढे शहाणे आहात? हां, शहाणे आहात ना तुम्ही? झाली ब्राउनीची आमच्या सुरुवात. ब्राउनी तर एवढा फास्ट खातो ना की सांगू शकत नाही की ब्राउनी किती फास्ट खाईल आणि एका वेळेस किती खाईल. हे बघा आमचे काऊ काका पण आलेत. माई लेकी तर खूपच खतरनाक आहेत. जॉय, जॉय इकडे ये, चल. आमचं जॉय दादा बघा आता त्या जॉयला पण खाऊन द्यायना. हे अशा आहेत माई लेकी. जॉय तू चल रे आपला तिकडं, जाऊ देत. जॉय तू चल तिकडे, तुला खाऊन देत नाहीत ना जॉयला माझ्या. हे आमचे कावळे काका पण आले बघा खायला. कारण विचार करा ना, हे इतकं आता ओसड व्हायला लागले, काय आहे यांना ना खायला. थोडा आपण विचार करणं खूप गरजेचं आहे, कारण आपण जसे कर्म करतो तसे आपल्याला फळ मिळतं. लोक कारण नसताना या लेकरांना त्रास देतात. एवढ्या लांब असूनही जर लोकांना एवढा प्रॉब्लेम होतो तर या मुक्या प्राण्यांनी पक्ष्यांनी कुठं जायचं. मीराताई नाही, राजा आहे आमचा. ही मीरा बसली तिकडं, राधा बसली आणि ही राणी मॅडम आल्या. हे राणी मॅडम, काय चाललंय राणी? चला खाऊ कोण खाणार? चला. इकडं येत ना सतत मोठमोठ्या गाड्यांचा आवाज, कारण इकडं कचरा टाकायला टेकडीवरती गाड्या जातात. थांब, पेपर टाकू देत, थोडा धीर धर. हे थांब ग. राधा इकडे चल. मीरा, मीरा इकडे आहे का? आम्ही पेपरवर खाणारच नाही, आम्ही पेपर फाडून टाकणार. पण आमचं कशी एक सवय आहे ना, मस्तीखोर. ही मीरा, ही राधा आमची खूप डान्सर आहे, ही डान्सर गर्ल आहे. धीर नाही, दम नाही. हं, ही कावळे काका बघा कशी गोळा झालेत खाण्यासाठी. हे बघा वरती आमचे कावळे काका आणि आमचा काळू तिकडनं बघा कसा पाहतो इकडनं आतून. चला.
मस्ती नाही. तो बघ कसा आवाज देतोय काळू.